नमस्कार, मी संदीप साळुंके, Life Art Konkan YouTube चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत. कोकणातील 800 वर्षाची परंपरा असलेली दशावतार ही आपली संस्कृती आहे आणि कोकणातला दशावतार खूप फेमस आहे. आणि आज मी आता आहे निरोम गावामध्ये आणि या ठिकाणी हनुमान जयंतीचा कार्यक्रम आहे आणि या कार्यक्रमाला आपल्या सिंधुदुर्गातील एक नामांकित बालदशावतार कंपनी आलेली आहे. तर आता त्यांचा मेकअप चालू आहे आणि सगळी त्यांची तयारी चालू आहे. तर त्यांची आता माहिती घेऊया आपण कशा प्रकारे ते बालदशावतार नाटक म्हणजे ते कंपनी चालवतात ते, कारण आपल्याकडे बालदशावतार नाटक म्हणजे खूप कमी आहेत, म्हणजे रेअर आहेत आणि ते मला वाटतं एकमेव किंवा एक किंवा दोनच आपल्याकडे कंपनी आहेत ज्या बालदशावतार. आता आपण दशावतारातील खूप महत्त्वाची गोष्ट म्हणजे दशावतारांचा पेटारा, तर आहे यांचा पेटारा आणि आपल्यावर आता हे सर का. नमस्कार, तुमचं नाव काय?
नमस्कार, माझं नाव रामदास म्हापणकर.
हां, आणि तुमच्यावर कोण आहे?
हे राजेश जाधव.
हां हां.
नमस्कार.
तर आता तुमचे मंडळ निरोम गावात आले, बरोबर?
बरोबर.
मग आता तुमच्या मंडळाबद्दल आधी पहिली माहिती सांगा, कारण बालदशावतार म्हणजे खूप कमी मंडळ आहेत सिंधुदुर्गात आणि त्यांच्यापैकी तुमचं एक मंडळ आहे आणि मला वाटतं आता 3-4 वर्ष तरी कार्यरत आहे व्यवस्थित ना?
बरोबर. हो, हे तिसरं वर्ष चालू आहे.
तिसरं वर्ष चालू आहे. मग आतापर्यंत तुम्ही किती प्रयोग केले?
आत्तापर्यंत आमचे नाही म्हटलं तर 150 प्रयोग चालू म्हणजे झालेले आहेत.
150 प्रयोग झाले.
हो.
पहिले ते मंडळ स्थापन करण्याची म्हणजे आयडिया कशी आली? कारण बालदशावतार म्हणजे सगळी शाळेतली मुलं असतात, बरोबर ना?
हो.
मग त्यांचा शाळा आणि दशावतार, कारण पूर्ण रात्र जागवणार, पुन्हा दुसऱ्या दिवशी शाळेत जाणार, मग हे सगळं तुम्ही कसं काय प्लॅनिंग केलं?
हां. बरोबर.
म्हणजे
प्लॅनिंग म्हणजे आमच्या माडचवाडी प्राथमिक शाळा आहेत, त्यातली मुलं आहेत त्या शाळेतली.
माड्याची वाडी. हां, ओके.
हां, जिल्हा परिषद शाळा आहे ती त्याची. पण ह्याची संकल्पना आमचे पेडणेकर गुरुजी म्हणून आहेत आणि ते सागर जाधव संगीत साथीला आहेत ते, त्यांची संकल्पना आहे की सरस्वती पूजनाला एक आपण बालदशावतार करूया म्हणून.
हां, ओके. हां, हां हां.
आणि त्यांच्या संकल्पनेतून हे जे हां प्रयोग, पहिला प्रयोग झाला, शाळेतच झाला.
सुरुवात पहिला प्रयोग झाला तुमचा शाळेतच झाला म्हणजे? ओके.
ते त्यांनी निवड वगैरे केली, म्हणजे हे घरोघरी करायचे जसे नाटक बघून प्रॅक्टिस असे करायचे ना, मग त्यांना प्रत्यक्षात स्टेजवर आणायचं काम ह्या दोघांनी केलेलं आहे.
हां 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 हां. आणि आता दशावतार म्हटलं पूर्ण रात्र जागवायची. आता ही मुलं सगळी शाळेतली आहेत, म्हणजे शाळा करून पुन्हा येणार आणि तुम्ही ज्या दिवशी प्रयोग आता बाहेरचे प्रयोग घेता ती तारीख काय कुठची असू शकते, बरोबर?
हो, जागा. हो. हो. हो.
मग हे कसे काय मॅनेज करता ते रात्रभर जागरण पुन्हा दशावतार,
त्यांची शाळा म्हणजे परीक्षा वगैरे, शाळा वगैरे कसं बघूनच आम्ही नंतर म्हणजे मॅनेज करतो.
म्हणजे तशा प्रकारचे प्रयोग घेता तुम्ही?
हो, बरेच प्रयोग आम्ही तसे कॅन्सल पण केलेले आहेत.
बरोबर
म्हणजे नाही म्हटलं तरी 50 प्रयोग आम्ही कॅन्सल केले त्यांची शाळा परीक्षा बघून.
बरोबर. आता तुमच्याकडे किती मुलं आहेत म्हणजे सध्या?
असं. आत्ता आमच्याजवळ 10 मुलं आहेत तशी, पण ते 8 मुलं वगैरे असतात, 8-10 मुलं असतात तशी.
10 मुलं आहेत, म्हणजे हा 8-10 अवेलेबल असं, एक दोन म्हणजे हां मॅनेज करावं लागतं.
हो. सुरुवातीला 15-20 मुलं होती, त्यातले आम्ही 10-15 मुलांना पण घेऊन करायचो तसे.
सगळी एकाच गावातली आहेत की वेगवेगळ्या गावातली सध्या?
तेव्हा पहिले सुरुवातीला एकाच गावातली होते, माडचवाडीतलीच होती फक्त सुरुवातीला हां, आता जे काय असे कलाकार आहेत मुलं त्यांना पण घेतो.
माड्याची वाडीमधली. हां, सुरुवात झाली तेव्हा. आता काही तुम्ही बाहेरची पण घेताय. साधारण वयोगट काय त्यांचा म्हणजे?
आता ह्यांचं नाही म्हटलं 14-15 वयोगटाचे आहेत.
14-15, म्हणजे 10वी किंवा 12वीच्या आतमधलं.
हां, सुरुवात झाली तेव्हा ते 12 वर्षाचे होते, 6वीतून.
हां, म्हणजे 10वीपर्यंतची मुलं आहेत.
आता 10वीपर्यंतचे आता सध्या आहे.
ओके, म्हणजे तीच मुलं आहेत आणि पहिल्यापासून काही मुलं आहेत तुमच्याबरोबर.
हो,
ओके. आणि संकल्पना सरांची होती, त्यांनी सुरुवात केली, नंतर तुम्हाला पालकांना आवड निर्माण झाली आणि तुम्ही कंटिन्यू केलं.
त्यांनी सुरुवात केली. हो, आम्ही पालक त्यांच्यासोबत होतो.
आता तुम्ही बोलला ते 150 प्रयोग झाले आतापर्यंत ना?
आतापर्यंत 150 प्रयोग झाले.
आता तुम्ही निरोम गावात कुठे कुठे झाले प्रयोग साधारण?
प्रयोग आमचे कुडाळ तालुक्यामध्ये झालेत, वेंगुर्ल्यामध्ये झालेत, गोव्यापर्यंत आम्ही केलेत प्रयोग, कणकवलीतमध्ये पण केले आहेत,
लांब लांब कुठेपर्यंत झालं? गोव्यापर्यंत झाले. ओके, म्हणजे सिंधुदुर्ग,
मालवण तालुक्यातला पहिलाच प्रयोग.
मालवणमध्ये कट्टा गुरामुळे तिकडे साईडला आम्ही केले.
म्हणजे सिंधुदुर्ग जिल्हा पूर्ण आणि गोवा, गोव्यापर्यंत तुम्ही केले.
हो हो, गोवापर्यंत आम्ही केले. हो
आणि कुठे म्हणजे कुठे पण जायची तयारी आहे?
आहे, पण आता आम्हाला शक्य होत नाही, तिथे शाळेची मुलं असतात ना, सगळी आम्हाला मुंबईपर्यंत आलेले, पण आम्ही ते शाळेच्या आणि यांच्या हिशोबाने Travelling वगैरे सगळं करावं लागतं ना.
शाळेची मुलं म्हणून विचारतो की ते कुठेपर्यंत तुम्ही जाण्याची तयारी आहे? म्हणजे सिंधुदुर्गमध्ये. हां, बरं, Travelling वाटतं वेळ जातो.
आता एप्रिल मे महिन्यात करू शकतील.
हो हो, तसे आम्ही सुट्टीच्या दिवसात आमचे प्रयोग असतात, हे 2 महिने आम्ही
हां, सुट्टीच्या दिवसात करू शकता. ओके,
आता पुढच्या सुट्ट्याच आहेत ना.
करतो.
जर कोणाला बुक करायचा असेल तुमचा प्रयोग तर जरा तुमचा नंबर सांगा.
9404 43 88 80
हां, 9404 43 88 80.
88 80. हां,
आता तुमचा ज्यांनी प्रयोग ठेवला आहे ते मनोज राऊत, म्हणजे इथले म्हणजे कार्यकर्ते मंडळाचे, तर तुम्ही यांचा प्रयोग काय ठेवला म्हणजे यावर्षी? कारण हां,
कारण साधारण गेल्या वर्षी आम्ही काही यूट्यूबला सुद्धा बघितलं आणि गेल्या वर्षी योगायोगाने आमचं तिथेच एका भावाचं लग्न होतं, तिकडची गेलेली आहे आणि तिथे आम्हाला कळालं.
ओके, हां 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 हां,
आणि लग्नाच्या टायमाला 2 दिवस अगोदर, 2 दिवस पुढेच फक्त हनुमान जयंतीचा उत्सव होता.
ओके, हां,
पण आम्ही गेल्या वर्षीच ठरवलं की तरुण मुलांना म्हणजे लहान मुलांना, शालेय विद्यार्थ्यांना आपण प्रोत्साहन देण्यासाठी आपण व्यासपीठ निर्माण करून द्यायला पाहिजे.
बरोबर, बरोबर.
म्हणून आम्ही गेल्या वर्षी ठरवलं की यावर्षी या निरोम गावातला बालदशावतार पहिलाच असणार,
आणि निरम गावातला पहिला प्रयोग ना? याच्यावर नॉर्मल दशावतार भरपूर झाले, बाल दशावतार पहिलाच प्रयोग आहे.
पहिलंच.
ओके, तर आता मी सुद्धा यांच्या कंपनीचा पहिला प्रयोग बरोबर. आता तुमच्या म्हणजे तुमची एक बाल दशावतार कंपनी आणि सिंधुदुर्गात तुमच्या माहिती कुठची कुठची एक ओसरगावची एक आहे आणि हां बिलवडे आणि इन्सुली, म्हणजे 4-5 कंपन्या आहेत.
बरं. ओसरगावला आहे, विलवडेला आहे, इन्सुलीमध्ये आहे, विलवडे इन्सुलीमध्ये आहे. आता नवीनच दिगसमध्ये एक झाली आहे.
म्हणजे 4-5च कंपन्या आहेत, त्यांच्यापैकी तुमची कंपनी आहे.
हो हां,
आणि मला वाटतं जास्त प्रयोग तुमचे झाले आहेत आता ना, त्या सगळ्यांमध्ये बऱ्यापैकी जास्त प्रयोग तुमचे झाले आहेत.
आमचे जास्त प्रयोग झालेले आहेत. हो, आणि आमची मुलं स्पर्धेला वगैरे जातात तिथे पण ते प्रथम क्रमांकच पटकावतात असं.
ओके, हां, म्हणजे तुमचे जे इतर स्पर्धा असतात दशावताराचे ते.
हां.
ओके, तर आता यांनी सुंदर अशी माहिती दिली. तर आता हे बघा सगळी मुलं आहेत इकडे आणि त्यांचा मेकअप चालू आहे. तर त्यांना मेकअप शिकवणारे सर पण आपल्यावर आहेत इकडे, त्यांची सुद्धा मुलाखत घेऊयात. आता आपण दशावतार कंपनीमध्ये आहोत, म्हणजे त्यांच्या मेकअप रूममध्ये. हा, तिथे मगाशी मी त्यांची मुलाखत घेतली. आता इकडे मेकअप करताय सगळे. आणि दशावतारात सगळ्यात महत्त्वाचा जर कुठचा भाग असेल तर तो म्हणजे मेकअप, कारण हे स्वतः मेकअप करतात. आणि आता लहान मुलं असल्यामुळे यांना थोडंसं ट्रेनिंग करावं लागतं, म्हणजे कारण हे सगळे आता शाळेतली मुलं आहेत, एक 16 वर्षे 14 वर्षाची वय आहे. आणि आपल्याबरोबर त्यांचे मेकअप मन म्हणजे शिकवणारे सर आहेत. काय नाव तुमचं?
माझं नाव सागर कृष्ण जाधव.
ओके, आता तुम्ही सगळ्यांना मेकअप शिकवणार ना सुरुवातीपासून, म्हणजे तुम्ही स्वतः हे करताय का ॲक्टिंग?
हो हो. हो हो, स्वतः.
तुम्ही किती वर्ष केली?
मी साधारण 10 एक वर्ष आज दशावतारामध्ये आहे.
कुठच्या कुठच्या कंपनीमध्ये?
कंपनीची माझी स्वतःची कंपनी दुसरी आहे, स्वतःची आहे.
तुमची स्वतःचीच आहे. ओके, म्हणजे तुम्ही त्याच्यामध्येच काम करताय.
हो हो हो.
आणि यांना मेकअप शिकवण्याचं काम तुम्ही आता गेले 3-4 वर्ष तुम्हीच करताय ना?
हो, नक्की नक्की.
आणि कसं वाटतं, म्हणजे चॅलेंज काय वाटतं लहान मुलांना मेकअप शिकवणं म्हणजे?
मोठ्यांना रंगवायला खूप बरं, पण छोट्यांना खूप त्रास.
<laughs> बरं, चंचल असतात.
हो, चंचल, स्थिर राहत नाही.
कारण आता मेकअप प्रत्येकाला मेकअप करायला नाही म्हटलं तर किती वेळ लागतो साधारण, म्हणजे
साधारण लागतो 20 एक मिनटं लागतो.
कमीत कमी? आणि जर हेवी मेकअप असेल तर
हो, कमीत कमी.
हेवी असं काय नाही, प्रत्येकाच्या रंगवण्यावर असतं आणि मूल जेवढं स्थिर राहणार तेवढं रंगवायला चांगलं असं.
ओके, हां, बरोबर बरोबर. तर अशा प्रकारे त्यांनी सुद्धा एक चॅलेंज स्वीकारलेला आहे लहान मुलांचा मेकअप, कारण थोडेसे अस्थिर असतात. ते सगळे शाळेतलीच मुलं आहेत इकडे. तर त्यांचा नाट्यप्रयोग मी यूट्यूबला वेगळ्या म्हणजे एपिसोडमध्ये टाकणार आहे, कारण नाटक त्यांचं, तुमचं नाटक साधारण किती 2.5 तासाचं असेल ना? तर 3 तास ना?
2.5 किंवा 3 तासाच्या वरच जास्त होतं आमचं.
बरोबर बरोबर. त्याच्यामुळे या एपिसोडमध्ये फक्त मी झलक टाकेन थोडीशी, आणि म्हणजे पूर्ण नाटक आपण वेगळ्या एपिसोडमध्ये बघूया, कारण ते जवळपास 3 तास प्लस असेल. तर आता यांचा मेकअप चालू आहे, तर मेकअपची झलकसुद्धा दाखवतो तुम्हाला. आता मेकअप चालू आहे इकडे सरांचा, आणि बाकीचे सगळे आपापले मेकअप करतात. आणि या ठिकाणी नाटकातलं स्त्री पात्र रंगते. काय ना तुमचं
अथर्व रवींद्र सावंत.
आणि काय शिक्षण काय, कितवीत?
नववी.
9वी. माड्याची वाडी शाळा मग?
नाही, वजराट.
ओके, बाजूचं वदरड गावातलेच. आणि आता किती वर्ष करतो नाटक?
2 वर्ष.
2 वर्ष ना. आणि स्त्री पात्रच स्पेशालिटी. नाटकातलं महत्त्वाचं पात्र म्हणजे स्त्री पात्र, राजपात्र आणि खलनायक. तर आपण स्त्री पात्र बघितलं, तिकडे राजपात्र रंगते आणि खलनायक पण रंगते. आणि हे नाटकातलं राजपात्र, काय नाव?
माझे नाव रुद्र रामदास मापणकर.
रुद्र.
रामदास मापणकर.
आणि कुठचं गाव?
करमळगाव, पिंगुळी.
करमय. ओके, पिंगुळी.
हे माड्याची वाडी,
तर आता आपल्याबरोबर राजपात्र करणार आहे. काय नाव तुझं
माझे नाव रुद्र रामदास मापणकर.
आणि कितवीला आहे तू?
इयत्ता 8वी.
इयत्ता 8वी. आणि गाव माड्याची वाडी.
हो.
ओके. आणि किती वर्ष करतो नाटक?
3 वर्ष.
3 वर्ष. म्हणजे सुरुवातीपासून आहे तू?
हो.
ओके. तर राजपात्र, इकडे खलनायक. हे खलनायक नाव का तुझं?
माझे नाव सदाशिव सूर्यकांत गावडे.
आणि कुठची वाडी, म्हणजे वाड्याची वाडी?
माड्याची वाडी आयवाडी.
आणि कितवीला आहे?
सातवी.
7वी. आणि इकडे ब्रह्मराक्षस, काय नाव
कुणाल प्रकाश परुळेकर.
आणि गाव कुठचं?
काळसे.
काळशी. आणि ब्रह्मराक्षस रोल आहे.
हो.
आणि आता तू शिक्षण काय, म्हणजे कितवीत आहे?
मी आता 12वीत आहे. 12वीत आहे.
12वीला आहे. ओके, शाळा पूर्ण आली. अशा प्रकारे हे सगळे 8वी, 9वी आणि 12वी, म्हणजे साधारण 15-16 वर्षाचे. तर आता हे सगळे मस्त रंगकाम करतात. आणि यांचा सुंदर असा प्रयोग आज आहे निरोम गावामध्ये, निरोम तालुका मालवण, जिल्हा सिंधुदुर्ग येथील मधलेवाडीमध्ये हनुमान जयंतीचा कार्यक्रम आहे. तो सुद्धा आपल्या चॅनलवरती आहे, तो नक्की बघा. आणि आजच्या नाटकातले नारद, काय नाव
युवराज शंकर निवतकर.
आणि कितवीला आहे?
यंदा 10वी पूर्ण केली.
10वी पूर्ण केली ना? आणि काय याच्यावर माड्याच्या वाडीत ना?
हो, माड्याची.
हां, हे सुद्धा माड्याच्या. आणि किती वर्ष नाटक करतोय?
2 वर्ष झाली.
2 वर्ष. ओके. अशा प्रकारे सगळे कलाकार आपले इथलेच आहेत आणि भविष्यात तुम्हाला हे वेगवेगळ्या मंचावर दिसतील दशावतारातले, कारण सगळे आता म्हणजे 9वी 10वी असेच आहेत.
काजल काजल रिटर्न मागान घे.
सर्वांची नावं असणं आणि त्यांचे आभार मानणं हे आमचं प्रथम कर्तव्य आहे.
मेकअप झालेला आहे सगळे नाट्यप्रेमीकडे
हा कार्यक्रम संपूर्ण पंचक्रोशी गावातील सर्व ग्रामस्थांच्या सहकार्याने होत असतो आणि या कार्यक्रमाला ज्यांनी ज्यांनी देणगी स्वरूपात आणि वस्तू रूपात महाप्रसादासाठी कडून महाप्रसादासाठी चुरडा अरुण हरिश्चंद्र नारकर यांकडून तांदूळ, कैलासवासी सखाराम नारायण नारकर स्मरणार्थ वीरेंद्र सखाराम नारकर महाप्रसादासाठी बटाटी, महाप्रसाद या महाप्रसाद गणपत कदम 500 रुपये, नामदेव आत्माराम राऊत 100 रुपये, आविष्कार विद्याधर राऊत 111 रुपये.
मेकअप झालेला आहे.
आम्हाला उत्तरोत्तर संपूर्ण ग्रामस्थ पंचक्रोशीची साथ ही श्रीच्या चरणी प्रार्थना. आशा सुमित वारंग कणकवली 100 रुपये. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
आता थोड्याच वेळात या ठिकाणी नवोदित बाल कलाकार दशावतार नाट्य मंडळ माड्याची वाडी नेरूळ कुडाळ यांचं मायाजाळ हे महान पौराणिक नाटक सादर होणार आहे. तरी सर्व गावातील रसिकांनी याचा लाभ घ्यायचा आहे आणि या बाल कलाकारांना.
या ठिकाणी नाटक पाहतो, परंतु या वर्षी आम्ही एक नवीन छोट्या कलाकारांना या ठिकाणी प्राधान्य देण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्यासाठी गावातील सर्व रसिकांनी हे आपले छोटे नातू आहेत त्यांना प्रोत्साहन देण्यास दरवर्षी पुरुषांच्या मोठ्या माणसं कलाकारांचे नाटक सादर होतात, परंतु यावर्षी नवीन प्रयोग म्हणून आम्ही बाल कलाकारांना या ठिकाणी संधी दिलेली आहे. ते आपल्या परीने या ठिकाणी आमच्या पालखीचं ओवाळ औक्षण करून सादर करायचे, स्वागत करायचे आणि
श्री गजानना गजानन महाराज हा दास आपल्या चरणी मिळत आहे.
श्री गजानना. गजानन महाराज हा दास आपल्या चरणी मिळत आहे.
तन मन लागे, तन मन लागे, तन मन लागे नाचावया, दैन्य दुःख भय शांती लया. नारायण. दैन्य दुःख भय, दैन्य दुःख भय, दैन्य दुःख भय शांती लया. स्मरता नारायण, स्मरता नारायण.